रोहित पवाराचं सकाळ सकाळी एक पत्र पाहिलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना रोहित पवारांनी पत्र लिहिलं होतं. हे पत्र विकास कामासंदर्भात होतं. या पत्रात रोहित पवाराने वारंवार अहमदनगर या नावाचा शब्द प्रयोग केला, अहिल्यादेवी नगर हा शब्द प्रयोग केला नाही. का बाबा, रोहित पवारांना धनगराचं मतदान नाही का? रोहित पवारांना धनगर मतदान देत नाहीत का? रोहित पवार, धनगरांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नको. धनगर काय करू शकतात हे तुझ्या बारामतीच्या बापाला जाऊन विचार. इथं धनगरांच्या नादी लागू नको. ह्यावेळेस कसा बसा आमदार झालाय पेट्या फोडून पेट्या पळवून. पुढल्या वेळेस रोहित पवार नाही तुला राजकारणातनं संन्यास घ्यायला लावला तर आम्ही बी धनगराच्या पुढच्या अवलादी नाहीत, हे कायम लक्षात ठेवू. हा महाराष्ट्र महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, वीर उमाजी नाईक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अशा महान विचारवंतांच्या विचारावर चालणार आहे, हे लक्षात ठेव. धनगर तुला तुझी जागा निश्चित दाखवून देणार. जय मल्हार.
पूछ रहा अस्तित्व तुम्हारा, कब तक ऐसे वार सहो.